नमस्कार शेतकरी मंडळी, रॉनफेनचा वापर शेतकरी दुसऱ्या किंवा तिसऱ्या फवारणीपासूनच सुरू करतात. आता रॉनफेनचा वापर आपण इतक्या लवकर केल्याने आपल्या कपाशीवर, आपल्या पिकावर काय परिणाम होणार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रॉनफेनचे फायदे काय, रॉनफेनचे तोटे काय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता रॉनफेनमध्ये घटक काय, तर रॉनफेनमध्ये तीन घटक, एक पायरीप्रोक्सिफेन, दुसरा डिनाटोफिरॉन, तिसरा डायफेन्थिरॉन. आता हे तिन्ही घटक वेगवेगळे कार्य करत असतात, पण आपल्या कपाशीला दुसऱ्या आणि तिसऱ्याच फवारणीत या तिन्ही घटकाची गरज आहे का हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर शेतकरी मंडळी, आता पायरीप्रोक्सिफेन जे आहे ते पांढऱ्या माशीच्या पिल्लांना व अंड्यांना नियंत्रित करण्यासाठी उत्तम दर्जाचं कीटकनाशक मानलं जातं. पण दुसऱ्याच फवारणीमध्ये इतक्याही प्रमाणात, इतक्या जास्त प्रमाणात पांढऱ्या माशीचा प्रकोप आपल्या कपाशीमध्ये होत नाही, तरी देखील शेतकरी या कीटकनाशकाचा वापर करत आहे. तर शेतकरी मंडळी, आता जास्त प्रमाणात अंडीनाशक व पिल्लांना मारणारं हे पायरीप्रोक्सिफेन घटक आहे, जो की आठ टक्के या रॉनफेनमध्ये उपलब्ध आहे. आता दुसरा जो घटक आहे तो आहे डिनोटोफिरॉन. आता हे डिनोटोफिरॉन डिनाटोफिरॉन जो घटक आहे तो घटक हिरवा तुडतुड्यासाठी खूप प्रसिद्ध मानला जातो, जो की हिरवा तुडतुड्यावर उत्तम दर्जाचे नियंत्रण आपल्याला मिळवून देत असतो. आता यामध्ये डिनोटोफिरॉन प्लस याच्यानंतर डायफेन्थ्युरॉन हा घटक देखील आहे. आता शेतकरी मंडळी, डिनोटोफिरॉन तुम्ही फक्त हिरवा तुडतुडीच्या नियंत्रणासाठी म्हणून वापरू शकता, प्लस त्यासोबत ते काही प्रमाणात तुम्हाला थ्रिप्स प्लस मावा याच्यावर देखील उत्तम दर्जाचं नियंत्रण मिळवून देत असतं. आता डायफेन्थ्युरॉन जो याच्यात तिसरा घटक आहे, जो की अठरा टक्के आहे, हा घटक म्हणजेच पोलोमध्ये जो घटक आहे डायफेन्थ्युरॉन पन्नास टक्के किंवा लिक्विड फॉर्ममध्ये एस सी फॉर्ममध्ये जर घेतलं सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्के घटक असणारा डायफेन्थ्युरॉन. आता जर तुम्हाला डायरेक्ट पोलो फवारा असं जर कोणी दुसऱ्या तिसऱ्या फवारणीतच सांगितलं तर तुम्ही फवारणार का? शेतकरी नाही फवारणार का? तर शेतकरीची भावना काय, पोलो, मग पोलो कवा, तर पोलो आपण शेवटला फवारतो. का शेवटला फवारतो? पोलो हा पोलोमधील जो घटक डायफेन्थ्युरॉन आहे हा असा घटक आहे की जमिनीतील सर्व ओल, सर्व अन्नद्रव्य आपलं पीक एकाच झटक्यात शोषण करून घेत असतं व आपल्या जमिनीत अन्नद्रव्य शिल्लक राहत नाही. परिणामी एकाच झटक्यात आपल्या जमिनीतील अन्नद्रव्य शोषल्या गेल्यामुळे नंतर आपलं पीक ताबडतोब आपल्याला लाल झालेलं बघायला मिळत असतं. त्यामुळे आपण रॉनफेनचा जरी वापर कर-, करणार असाल किंवा तुम्ही एस एल आरचा जरी वापर करणार असाल तर त्या दोन्हीही औषधामध्ये, दोन्हीही ब्रँडमध्ये डायफेन्थ्युरॉन हा घटक अवेलेबल आहे. तर डायफेन डायफेन्थ्युरॉनने आपल्या जमिनीतील अन्नद्रव्य उचल झपाट्याने होतो, फळधारणा देखील आपल्याला झपाट्याने बघायला मिळते, पण आपली कपाशी, आपले पीक लालही आपल्याला झपाट्याने झालेला झालेले बघायला मिळते. जर तुम्ही रॉनफेनचा वापर करणार असाल तर तुम्ही रॉनफेनचा वापर केल्यानंतर तुम्हाला एक खताचा डोस आपल्या पिकाला देणं गरजेचे आहे.
का गरजेचे आहे? तर आपले पीक लाल होऊन आपले पिकाची पान गळती होऊ नये, त्यासाठी आपल्याला परत एक खताचा डोस देऊन आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याची उपलब्धता करून देणं गरजेचे आहे. तर शेतकरी मंडळी, तुम्हाला माहिती आवडलीच असेल आपण रॉनफेनचा वापर का करावा का करू नये. रॉनफेनचा वापर वापर आपण शेवटच्या दोन फवारणीमध्ये नक्कीच करू शकता, जेव्हा पांढऱ्या माशीचा प्रकोप आपल्या पिकामध्ये जास्त प्रमाणात झालेला असतो. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला याची गरज नाही, त्यामुळे आपण या विषयावर विचार करावा व नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.